हाय, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत रताळ्याची भाजी आणि वरईचा वरईची भाकरी करणार आहे. तर पहिलं आपण रताळ्याची भाजी बघूया कशी करतात ते. चार रताळी घेतलेत मी आणि मिरच्या. आपण रताळी येथे साफ करून घेणार आहोत. वरच्या भाजी पटकन शिजते, हिला वेळ लागत नाही शिजायला. अशा साली काढून घ्यायच्या याच्या आपण. आता आपण असे दोन चारच घेतलेत आपण रताळी, दोन कापून झाले, दुसरे मी दोन कापून घेते. आता आपण ही रताळी स्वच्छ धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. भाजी गोडच असते म्हणून थोड्याशा मिरच्या मी जास्त घेतल्यात आणि ह्या मिरच्या जास्त तिखट नसतात. तिखट मिरची आपली म्हणून मी तिखट नसल्यामुळे मी मध्ये कापून तिला बारीक करून घेणार आहे. जर तिखट मिरच्या घेतल्या तर तुम्हाला जशा तिखट तिखट लागतं ना तशा मिरच्या घ्या. मिरच्या आपला कापून झाला. इकडे मी कढीपत्ता फोडणीला घेतलेला आहे. याचे आपले जसे तुकडे पाहिजेत तसे तुम्ही करू शकता. रताळी शिजतेही लगेच, म्हणून थोडंसं जास्त मोठं कर बा बारीक करू नका, मीडियम साईजमध्येच कापा. अशा फोडी करा. मी थोडा जाड्याच ठेवलेल्या आहेत, किंवा तुम्ही असं गोल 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 कापून घेतलं तरी चालेल. आपल्याला जसं आवडते ना तशा फोड्या तुम्ही करू शकता. हे कापायला जरी कडक असलं ना तर शिजायला पटकन शिजतात. इथे आपण टोप ठेवला गॅसवरती गरम करत, तूप टाकून घेऊया. जिरं टाकलं फोडणीला. आता आपण जी कापलेली मिरची आहे ती टाकायची. थोडंसं त्या त्याला तुपामध्ये परतून घ्यायचं. आता आपलं हे कापून झाले. आता असं तुपात त्याला थोडा वेळ परतून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आपण. थोडंसं अर्धा ग्लास असं पाणी ओतायचं आधी. पाणी ओतल्यावर थोडंसं गॅस मोठा ठेवून एक उकळ येऊन द्यायची त्याला. उकळ आले, गॅस बारीक करायचं, झाकण ठेवायचं आणि याच्यावरती पाणी ओतायचं. त्याला आपण कमीत कमी पाच मिनटं असंच ठेवणार आहोत आणि पाच मिनटामध्ये आपण एक दोनदा येऊन मध्ये बघून जायचं. पाच मिनटं झालेत, भाजी बघून घेऊया आपली. भाजी शिजत आले.
शिजत आहे म्हणजे मध्ये मध्ये शिजलेली आहे, मध्ये मध्ये थोडंसं कच्चं आहे. तर थोडंसं कच्चं असतानाच आपण मीठ टाकले, थोडीशी वरून साखर टाकणार आहोत आपण, जास्त नाही, थोडीशी साखर. शेंगदाण्याचं कूट टाका तुम्ही. माझे नऊ दिवस उपवास असतात, मला पित्ताचा त्रास होतो म्हणून मी शेंगदाण्याचं कूट टाकत नाही. त्याला परत असं काही सेकंदासाठी आपण ठेवणार आहोत, वाफेवरती ठेवायचे. थोडं साधारण गॅस मिडियम ठेवायचं. आपली रताळ्याची भाजी, तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट जमत असेल तर तुम्ही खाल्लात तरी चालेल, टाका, तुम्ही आवर्जून टाका. आता आपण वरीचं पीठ घेतोय, दोनच भाकऱ्या मला करायच्या आहेत, तर दोन आपण भाकऱ्या करणार आहोत. असं थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं आपल्याला. आणि थोडं थोडं पाणी लावून आपण मळून घेऊया. तर काय विकतचं पीठ आहे त्यामुळे ते थोडंसं जाडसर असतं आणि तुम्हाला जर थंड पाण्याने नाही जमलं तर थोडंसं गरम पाणी घेत जा. मी थंड पाण्यानेच मळते. छोटं कर, छोटं कर, छोटं कर, छोटं कर. अशी भाकरी आपली छानपैकी भाकरी होते, न फाटता आपली भाकरी व्यवस्थित झालेली आहे, अजिबात फाटलेली नाही साईडनी. वरून अलगद पाणी लावून घ्यायचं. तापलं व्यवस्थित भाकरी पण व्यवस्थित शेकली जाते. त्यामुळे तवा, आणि माझा भिडाचा तवा आहे, जाड तवा आहे, जाड तवा असल्यामुळे भाकरी पण आपली पटकन थोडीशी फाटायची भीती असते, पण मस्त भाकरी उलटली आपण. त्याला परत असं दुसऱ्या साईडनी पण व्यवस्थित भाजून द्यायची. तिला अशी दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायची. ही भाजी तुम्ही चटणीबरोबर खा, कशाबरोबर खा, छानच लागते. आता आपण रताळ्याची भाजी बघितलेलीच आहे. तर रताळ्याच्या भाजीवर आपण वरईची भाकरी, कोण भगर बोलतो कोण वरई बोलतो. जास्त जाडी नाही करायची, फुगली नाही तरी चालेल, जास्त जाडी केली तर ती थोडंसं पीठ-पीठ लागायची भीती असते, म्हणून थोडीशी पातळ केली तर खरपूस असे छान कडक अशी होते आणि खायलाही छान मजा येते.
थोडीशी हवा काढून द्यायची, म्हणजे भाकरी व्यवस्थित खाली खालूनही व्यवस्थित शिजून जाते. वरीची भाकरी तयार आहे खायला. हिलाही आपण दोन्ही बाजूनी भाजून घेऊया. चला तर मग खायला वरीची भाकरी किंवा बा भगरीची भाकरी बोला, वरीची भाकरी बोला आणि रताळ्याची भाजी कशी वाटली, आवडली असेल आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.